कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्यापासून अमेरिकेच्या दौऱ्यावर. राज्यातली पाणी टंचाई दूर करण्यासाठी आराखडा तयार करण्याचं काम सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. MAHARASHTRA च्या आणि मराठीच्या हितासाठी एकत्र येण्याच्या राज ठाकरे यांच्या आवाहनाला उद्धव ठाकरे यांचा सकारात्मक प्रतिसाद. आणि आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत हिमांशू जाखर याला सुवर्णपदक. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्यापासून अमेरिका आणि पेरू देशाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. अमेरिका दौऱ्यात त्या सन फ्रान्सिस्को आणि वॉशिंग्टन शहरांना भेट देतील. वॉशिंग्टन इथं अर्थमंत्री सीतारामन आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँकेच्या अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. त्याचप्रमाणे त्या America, Argentina, Bahrain, Germany, France, Luxembourg, Saudi Arabia, Britain या देशांच्या अर्थमंत्र्यांशी द्विपक्षीय चर्चा करतील. विविध कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी तसंच भारतीय समुदायाशी त्या संवाद साधतील. पेरूच्या दौऱ्यावर पेरू देशाशी भारताचे व्यापारी संबंध अधिक दृढ करण्याविषयी अर्थमंत्री द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या मंगळवारी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सौदी अरेबियाचे युवराज आणि प्रधानमंत्री प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांच्या निमंत्रणावरून मोदी ही भेट देणार असून त्यांचा हा तिसरा दौरा असेल. प्रधानमंत्री मोदी यांच्या सौदी अरेबियाच्या भेटीदरम्यान परस्पर हिताच्या विविध प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. तसंच उभय देशांच्या हितासाठी विचारांची देवाणघेवाण होणार आहे. राज्यातल्या अनेक भागातली पाणी टंचाई दूर करण्यासाठी आराखडा तयार करायचं काम सुरू आहे. टंचाईग्रस्त जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना यावर उपाययोजना करण्याचे आदेश दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. छत्रपती संभाजीनगरमध्ये ते वार्ताहरांशी बोलत होते. समुद्रात वाहून जाणारं त्रेपन्न टीएमसी पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणण्याच्या योजनेला मान्यता दिली असून या वर्षाखेर किंवा पुढच्या वर्षीच्या सुरुवातीला हे काम सुरू होईल अशी ग्वाही त्यांनी बीडमध्ये एका कार्यक्रमात दिली. कृष्णा कोयनेच्या पुराचं पाणी मराठवाड्यात आणण्याच्या योजनेलाही मंजुरी दिली असून पुढच्या महिन्यात त्याची निविदा काढली जाईल असं फडणवीस यांनी सांगितलं. अहिल्यानगर आणि सोलापूर दोन्ही बाजूनं उजनी धरणातून तीस टीएमसी पाणी वळण बंधाऱ्याच्या माध्यमातून मराठवाड्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. सर्वांना हिंदी भाषा बोलता यायला हवी, त्यामुळे हिंदीसह जास्तीत जास्त भाषा शिकाव्यात असं आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलं आहे. रतन टाटा MAHARASHTRA राज्य कौशल्य विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त MUMBAI त आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. हिंदी बोलता आली तर आपण गोरगरीब जनतेच्या भावना अधिक चांगल्या पद्धतीनं समजू शकतो असं राज्यपाल म्हणाले. आपल्याला हिंदी बोलता येत नसल्याची खंतही राज्यपालांनी बोलून दाखवली. विविध देशात रोजगाराच्या संधी मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी तिथली स्थानिक भाषा शिकायला हवी असा सल्लाही राज्यपालांनी दिला. लहान वयात भाषा शिकल्यास ती मोठेपणी संपदा ठरेल असं ते म्हणाले.
मराठीसह आणि MAHARASHTRA च्या हितासाठी सगळी किरकोळ भांडणं सोडून सर्व मराठी माणसांनी एकत्र यावं असं आवाहन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. MUMBAI त ते कामगार सेनेच्या मेळाव्याला संबोधित करत होते. एकत्र येताना इतर कुणालाही कळत नकळत मदत करायची नाही याची शपथ घ्या अशी अट त्यांनी ठेवली आहे.
तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. MAHARASHTRA चं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आगत स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग MAHARASHTRA हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला, पण पहिले हे ठरवा.
MAHARASHTRA मोठा आहे आणि त्याच्या अस्तित्वाच्या समोर उद्धव ठाकरे यांच्यासोबतची भांडणं फार किरकोळ असल्याचं मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत म्हटलं आहे. त्यावर उद्धव ठाकरे यांनी नाव न घेता ही प्रतिक्रिया दिली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी वेव्सच्या निमित्तानं देशभरातल्या प्रसारमाध्यमातल्या वरिष्ठांशी संवाद साधला. बदलत्या तंत्रज्ञानानुसार नवनवीन गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. या नव्या गोष्टींसाठी तयार राहण्याकरता एकत्रित प्रयत्न करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. चांगल्या दर्जाच्या कलाकृतीची निर्मिती आता देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून होऊ शकते आणि त्याला प्रेक्षकांचाही चांगला प्रतिसाद मिळतो आहे याकडे त्यांनी लक्ष वेधलं. वेव्स परिषदेसाठी एक लाखांहून अधिक जणांनी नोंदणी केली आहे. यात होणाऱ्या विविध स्पर्धांमधल्या विजेत्यांना पुरस्कार देऊन गौरवलं जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गडचिरोलीत कुरखेडा तालुक्यातल्या आदिवासी विविध कार्यकारी संस्थेच्या धान खरेदी केंद्रात झालेल्या चार कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक केली असून सतरा जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. गेल्या दोन वर्षांच्या पणन खरेदी हंगामात चार कोटी रुपये किमतीचं दहा हजार क्विंटल धान गहाळ झाल्याचं निदर्शनास आल्यावर आदिवासी विकास महामंडळाच्या उपप्रादेशिक व्यवस्थापकांनी तक्रार दाखल केली होती. त्यानुसार संस्थेचे काही पदाधिकारी आणि खरेदी केंद्रातले कर्मचारी असे मिळून सतरा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांना विधानसभा निवडणुकीवेळी परळी विधानसभा क्षेत्रात निवडणूक कर्तव्यावर नियुक्त केलेलं नव्हतं असं बीड जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या अहवालात म्हटलं आहे. निवडणूक काळात आपण स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी तैनात होतो आणि ईव्हीएममध्ये फेरफार करण्यासाठी आपल्याला तिथून दुसरीकडे पाठवण्यात आलं होतं असा आरोप कासले यांनी माध्यमासमोर केला होता. त्या पार्श्वभूमीवर हा अहवाल आला आहे. कासले यांना बीड पोलिसांनी दुसऱ्या गुन्ह्यात आधीच अटक केली आहे.
देशात सध्या पोषण पंधरवडा सुरू आहे. यानिमित्त वर्धा जिल्ह्यातल्या सामुदायिक आरोग्य अधिकारी डॉक्टर चैताली चोंडेकर यांनी गर्भवतींना दिलेला सल्ला आपण ऐकूया.
गरोदर मातेचा आहार कसा असावा, जेणेकरून जन्माला येणारे बाळ हे सुदृढ जन्माला येईल. गरोदरपणातील काळात आपण नेहमीपेक्षा अतिरिक्त आहार घेणे जरुरी आहे व त्या आहारामध्ये लोहघटक म्हणजेच हिरव्या पालेभाज्या, कडधान्य, कॅल्शियमयुक्त म्हणजेच दूध, दुग्धजन्य पदार्थ, जीवनसत्वे म्हणजे संत्री व हिरव्या पालेभाज्या असणे आवश्यक आहे.
पंजाब पोलिसांनी आज I S I या दहशतवादी संघटनेच्या पाठिंब्यानं सुरू असलेल्या दोन परदेशी दहशतवादी गटांच्या कारवाया उघड केल्या आणि राज्यातली शांतता भंग करण्याचा त्यांचा कट उधळून लावला. या कारवाईत पोलिसांनी तेरा जणांना अटक केली असून त्यांच्याकडून दोन रॉकेट संचलित ग्रेनेड लॉन्चर, दोन स्फोटक संयंत्र, रिमोट कंट्रोलची व्यवस्था असलेलं दोन किलो आरडीएक्स यासह मोठ्या प्रमाणात शस्त्र आणि दारुगोळा जप्त केला. ही दोन्ही दहशतवादी मॉड्यूल्स फ्रान्स आणि ग्रीसमधल्या बब्बर खालसा संघटनेच्या आंतरराष्ट्रीय गटाकडून चालवली जात होती आणि ते पाकिस्तानच्या I S आयशी समन्वय साधून काम करत होते, असा पोलिसांचं म्हणणं आहे. भारतासह अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये अंमली पदार्थ पुरवणाऱ्या टोळीतल्या दहा आरोपींना दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं अटक केली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस सहआयुक्त सुरिंदर सिंग जाखड यांनी नवी दिल्लीत एका वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या कारवाईत मोठ्या प्रमाणात हेरॉईन, मोबाईल फोनसह अनेक सबळ पुरावे आणि रोख रक्कम जप्त करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. हरियाणा, पंजाब, जम्मू आणि काश्मीर तसंच दिल्लीमध्ये हे आरोपी अंमली पदार्थ पुरवत होते. मल्याळी अभिनेता शॉइन टॉम चाको याला अंमली पदार्थ संबंधित प्रकरणात कोची शहर पोलिसांनी आज अटक केली आहे. एर्नाकुलम पोलीस ठाण्यात त्याची आज सकाळी तीन तास चौकशी करण्यात आली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी झालेलं संभाषण ही माझ्यासाठी सन्मानाची बाब असून मी येत्या काळात भारताला नक्कीच भेट देईन, असं टेस्लाचे मुख्य कार्यकारी अधिकारी एलन मस्क यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी मस्क यांच्याशी तंत्रज्ञानविषयक सहकार्यासंबंधात काल दूरध्वनीवरून चर्चा केली होती. सौदी अरेबिया इथं झालेल्या अठरा वर्षांखालील आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत भालाफेकीत सुवर्णपदक जिंकणारा हिमांशू जाखर आहे. या स्पर्धेत भालाफेकीत सुवर्णपदक जिंकणारा हिमांशू पहिला भारतीय ठरला आहे. हिमांशूनं सदुसष्ट पूर्णांक सत्तावन्न शतांश मीटर भाला फेकून चीनच्या लू हाओ आणि उझबेकिस्तानच्या रुस्लन सदुल्लेव यांना पिछाडीवर टाकलं. चार ते पंधरा मे दरम्यान बिहारमध्ये होणाऱ्या खेलो इंडिया स्पर्धेत हिमांशू प्रमुख आकर्षण ठरणार आहे. मलेशियात क्वालालंपूर इथं आज झालेल्या स्क्वॅश जागतिक अजिंक्यपद पात्रता स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्या वीर छोत्रानी आणि अनाहत सिंग यांनी प्रवेश केला आहे. छोत्रानीनं हाँगकाँगच्या ची हिम वोंगला तीन एकनं पराभूत केलं.
I P एलमध्ये दिल्ली कॅपिटल्स विरोधातला सामना गुजरात टायटन्सनं सात गडी राखून जिंकला. प्रथम फलंदाजी करताना दिल्लीचा संघ आठ गड्यांच्या बदल्यात दोनशे तीन धावांवर बाद झाला. गुजरातनं तीन गड्यांच्या बदल्यात हे आव्हान पूर्ण केलं. राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा लखनौनं आठ षटकात तीन बाद पंचावन्न धावा केल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्यापासून अमेरिकेच्या दौऱ्यावर. राज्यातली पाणी टंचाई दूर करण्यासाठी आराखडा तयार करण्याचं काम सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मराठा MAHARASHTRA च्या आणि मराठीच्या हितासाठी एकत्र येण्याच्या राज ठाकरे यांच्या आवाहनाला उद्धव ठाकरे यांचा सकारात्मक प्रतिसाद. आणि आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत हिमांशू जाखर याला सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.